नमस्कार मंडळी, Shubhangi Recipes आणि बरंच काही चॅनलमध्ये आज आपण रात्रीचा स्वयंपाकाचा जर खूप कंटाळा आला असेल आणि झटपट काहीतरी चटपटीत खायचं असेल त्यावेळेला बनणारी अशी one pot meal recipe बघणार आहोत. अतिशय झटपट होते आणि तितकीच ती पौष्टिक आणि चविष्टही आहे. चला मग फारसा वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे कुकरचा डबा घेतला आहे, त्याच्यामध्ये मी एक वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. तुरीची डाळ मी इथे बारीक असलेली घेतलेली आहे, गावरान तुरीची डाळ म्हणतात त्याला, आणि ह्याला जराशी पॉलिश पण कमी केलेली असते, त्यामुळे ही डाळ चवीला खूप छान लागते. त्यानंतर ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आणि हाताने चोळून अशी ही डाळ दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायची, कारण ह्याच्यावर खूप धूळ वगैरे असते. डाळ दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून डाळीच्या दुप्पट इथं मी पाणी घातलेलं आहे. बोटाचं मधलं पेर होईल तेवढं तरी पाणी डाळीमध्ये घालायचं आहे आपल्याला. अर्धा चमचा हळद, पाव चमचा हिंग आणि अर्धा चमचा तेल याच्यामध्ये घालून कुकरमध्ये याच्या तीन शिट्ट्या करून घ्यायच्या. आपला कुकर होतोय तोपर्यंत इथे आपण कणिक भिजवून घेऊया. इथे दोन कप मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाच्या पिठामध्ये चवीनुसार इथे मीठ घालायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये हिंग घातलेला आहे एक अर्धा चमचा, अर्धा चमचा जिरे घातलेले आहेत, थोडंसं तेल घालायचं आहे. आणि आता हे पीठ आपल्याला सगळं एकत्र करायचं आहे पहिल्यांदा आणि पाणी घालून घट्टसर असा ह्याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आपण चपातीसाठी जे पीठ भिजवतो त्याप्रमाणेच हे पीठ भिजवायचं आहे. जास्त सैलसर फक्त करायचं नाही आहे, थोडंसं घट्टसरच हा गोळा करायचा आहे. थोडंसं तेल घालून पुन्हा मळून घ्यायचं, म्हणजे आपली कणिक अगदी मऊसूत अशी छान होईल. इतपत आता कणिक भिजवून झालेली आहे, झाकून ठेवूया म्हणजे ती चांगली भिजेल. तोपर्यंत आपण आमटी करून घेऊया. डाळ आपली इथे शिजलेली आहे, कुकरच्या तीन शिट्ट्या मी करून घेतलेल्या आहेत. डाळ आपली अगदी मऊसूत अशी शिजलेली आहे. आता विस्करच्या साहाय्याने एकसारखी मी घोटून घेते, तुम्ही रवीने सुद्धा घुसळून घेऊ शकता. आता इथे ही डाळ घोटून घेतलेली आहे, अगदी एकसारखी अशी केलेली आहे, एकसंध अशी झालेली आहे. आता लगेच आपण याची आमटी करून घेऊया. त्यासाठी गॅसवरती एक कढई गरम करत ठेवली आणि त्याच्यामध्ये दोन चमचे मी तेल घातलेलं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर ह्याच्यामध्ये मोहरी घातली आहे. मोहरी हलकीशी तडतडायला लागल्यानंतर ह्याच्यामध्ये जिरे पण घातलेले आहेत. जिरे मोहरी छान तडतडल्यानंतर ह्याच्यामध्ये मी एक पाव चमचा मेथीदाणा घातलेला आहे. त्यानंतर इथे मी लसूण घातलेला आहे. लसूण जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही इथे स्किप करू शकता, पण लसणाने या आमटीला खूप छान असा स्वाद येतो. त्यानंतर लसूण थोडासा सोनेरी झाल्यानंतर ह्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घातलेली आहे, एक मोठा चमचा याच्यामध्ये लाल तिखट घातलेला आहे, एक मोठा चमचा याच्यामध्ये गोडा मसाला घातलेला आहे आणि अर्धा चमचा याच्यामध्ये कांदा लसूण मसाला घातलेला आहे. तिखट तुमच्या चवीनुसार तुम्ही इथे कमी जास्त करू शकता.
आपला इथे आता मसाला पण करपू नये आणि आमटीसुद्धा चविष्ट अशी व्हावी यासाठी म्हणून इथे मी चिंचेचा कोळ घातलेला आहे. एका लिंबा एवढी चिंच मी पाण्यामध्ये भिजवून ठेवली होती. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण घोटलेली सगळी तुरीची डाळ ह्याच्यामध्ये घालायची आहे. कुकरच्या डब्यातसुद्धा थोडंसं पाणी घालून मी हे विसळून घेतलेलं आहे डबा इथे. त्यानंतर व्यवस्थित मिक्स करायचं आहे. अजूनही मला ही आमटी थोडीशी दाटसर अशी वाटते म्हणून अजून याच्यामध्ये थोडं पाणी घालणार आहे. आपल्याला अगदी पातळसर अशी ही आमटी तयार करून घ्यायची आहे. यात पुन्हा मी एक ग्लास होईल एवढं पाणी घातलेलं आहे. त्यानंतर इथे चवीनुसार मीठ घालायचं आहे. चिंच जेवढी घातलेली आहे चिंचेच्या दुप्पट इथं गूळ घालायचा आहे. मी इथं एक गुळाचा खडा घातलेला आहे. त्यानंतर याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि अगदी मंद गॅसवरती ही आमटी उकळू द्यायची. म्हणजे आपण जे मसाले घातलेले हे चिंच गूळ घातलेली याचा स्वाद पूर्णपणे या आमटीमध्ये उतरतो. त्यानंतर आता आपण बघूया आपली कणिकसुद्धा चांगली इथे भिजलेली आहे. पुन्हा मी जरा एकसारखी मळून घेतली आणि त्यातला एक गोळा इथे काढून घेतलेला आहे. कणकेचा गोळा पिठामध्ये बुडवून घ्यायचा आणि नेहमीप्रमाणे आपण पोळी करतो त्याप्रमाणे गोलसर अशी पोळी लाटून घ्यायची आहे. फक्त ही पोळी करताना खूप जाड करायची नाही आहे किंवा खूप पातळसर अगदी लाटायची नाही आहे. फार जाड पण नाही आणि फार पातळ नाही, अशी मध्यम आकाराची ही पोळी करायची आहे. मग तुम्ही बघू शकता या प्रकारे याची जाडी असणं गरजेचं आहे. पोळीला थोडंसं पीठ जास्त लावून ही लाटायची म्हणजे काय होतं की हे एकमेकांना आपण काप केल्यानंतर चिकटत नाही. आता मी करंजीसाठी आपण जे चिरणं वापरतो त्याने ह्याचे स्क्वेअर शेपमध्ये काप करून घेते. तुम्ही पिझ्झा कटरने, सुरीने कशानेही करू शकता, कुठलाही शेप इथे करू शकता. पण ह्याला पीठ जास्त लावल्यामुळे हे एकमेकांना चिकटत नाहीत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा आपण हे आमटीमध्ये सोडतो ना त्यावेळेला सुद्धा ते एकमेकांवरती जास्त असे चिकटून बसत नाहीत, वेगवेगळे असे होतात. आणि मुख्य याच्यातली टीप म्हणजे पोळी लाटताना सुद्धा खूप जाड अशी करायची नाही किंवा खूप पातळसर करायची नाही. खूप जाडसर अशी केली तुम्ही पोळी तर ती शिजण्यासाठी खूप वेळ लागतो, शिजत नाही, काही वेळा ती कचकट अशी राहते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे खूप जर पातळ केली तर ते एकमेकांना तुकडे असतात ना पोळीचे, ते सगळीकडे एकमेकांना चिकटतात. त्यामुळे मध्यम आकाराची करायची, म्हणजे खूप जाडसर पण नाही, खूप पातळसर पण नाही अशी. या प्रकारे मी त्या सगळ्या कणकेचे इथे पोळ्या करून या प्रकारे स्क्वेअर शेपमध्ये काप करून घेतलेले आहेत. आणि आपण जी आमटी स्लो गॅसवरती उकळत ठेवलेली ती पण छान उकळलेली आहे. मस्त असा याचा सुवास सगळीकडे सुटलेला आहे. त्यानंतर गॅस मोठा करायचा आहे आणि फुल फ्लेमवरती आपण ज्या पोळीचे काप करून घेतलेले आहेत ते सगळे आमटीमध्ये एक एक करून सोडायचे. एकाच ठिकाणी सगळे सोडायचे नाही, सगळे वेगवेगळ्या ठिकाणी असे सोडत जायचे, म्हणजे ते एकमेकांना चिकटत नाही. गॅस इथे मोठाच ठेवायचा आहे, कारण काय होतं आपण जेव्हा हे पोळीचे तुकडे एक एक करून घालतो तेव्हा आमटीचं टेम्परेचर हे कमी कमी होत जातं आणि टेम्परेचर जर कमी झालं तर आपण जे पहिल्यांदा घातलेले असतात ना पोळीचे तुकडे ते अगोदर शिजतात आणि नंतर घातलेले ते कचकट असे राहतात. असं होऊ नये, सगळ्यांना एकसारखं असं टेम्परेचर मिळावं त्यासाठी म्हणून गॅसची फ्लेम फुल ठेवायची आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे एकमेकांना त्यामुळे चिकटतसुद्धा नाहीत, सगळे सेपरेट सेपरेट असे राहतात. तुम्ही आता बघू शकता मी इथे गॅसची फ्लेम स्लो केली आहे आणि स्लो गॅसवरती दहा ते बारा मिनटं ही छान अशी आमटी उकळून घ्यायची आहे आपल्याला. आपल्या इथे म्हणजे चकोल्या तयार होतात. आपल्याला महाराष्ट्रामध्ये याला चकोल्या म्हणतात. बऱ्याच ठिकाणी याला वेगवेगळी नावं आहेत. काही जण वरणफळं म्हणतात, काही ठिकाणी याला डाळफळं म्हणतात. पण ही रेसिपी अतिशय चविष्ट अशी आहे आणि मुख्य म्हणजे अगदी पोटभरीचं पौष्टिक असं जेवण हे तयार होतं. कधीतरी रात्रीचा स्वयंपाक करायला कंटाळा आला असेल तर झटपट ही रेसिपी करता येते. वरतून मस्त अशी कोथिंबीर घालायची आहे. जशी ही आमटी उकळत जाईल तशी तसं हा रस अगदी दाटसर होत जातो. तुम्हाला आवश्यकता वाटली तर तुम्ही याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करू शकता नंतर, कारण जसं थंड होईल तेव्हा अजून घट्ट होतं. पहिल्यांदा तुम्ही बघितलं की ह्या चकोल्या आपण जेव्हा घातल्या पोळीचे तुकडे ते वरती तरंगत होते आणि आता हे सगळे तळाशी जाऊन वरती पातळ आमटी राहिली आहे. म्हणजे हे चकोल्या इथे पूर्ण शिजलेल्या आहेत. आता मी डिशमध्ये काढून घेते. मस्त आपल्या ह्या महाराष्ट्रीयन चकोल्या तयार झालेल्या आहेत. one pot meal तयार होतो. कधीही आपल्याला कंटाळा आला असेल स्वयंपाक करायचा तर झटपट आपण ही रेसिपी करू शकतो. वरतून बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर घालू शकता. मुख्य म्हणजे पावसाळ्याचे दिवस आहेत, मस्त गरम गरम खावंसं वाटतं. ह्याच्यावरती भरपूर साजूक तूप घालायचं, सॅलेड घ्यायचं, आंब्याचं लोणचं, पापड, मस्त असा बेत होतो. करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.